नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघूयात ब्लाऊज कटिंग. 33 साईजचा ब्लाऊज आहे आणि अस्तरचा आहे. अस्तर मी अगोदर कट केलं आहे कटोरीमध्ये. Blouse Finishing ह्या चॅनलला मी व्हिडिओ अपलोड केला आहे. आता मी तुम्हाला दाखवते का मी म्हणजे ह्याला व्यवस्थित ठेवून कशा पद्धतीने कटिंग करायची. तर मी अगोदर पूर्ण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी ॲडजस्ट करते. जिथं आपल्याला ॲडजस्ट होईल त्यानुसार आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. थोडीशी मी क्रॉस पट्टी तिरकी ठेवली. इथं मी क्रॉस पट्टी ठेवली, इथं मी कटोरी थोडीशी तिरकी ठेवली. अगोदर मी बघते का मला कुठे ॲडजस्ट होते, कारण मला बाही पण ठेवायची आणि त्याची पण कटिंग करायची. तर सगळ्यात अगोदर मला असं वाटतं मी बाही कटिंग करावा, कारण त्याला जॉईंट व्यवस्थित दिसत नाही. तर मी अगोदर बाही कट करून घेते. तर बघू शकतात बाहीचा कपडा हा आपला लगेच एका मिनिटात बाजूला झाला. तर आता हा पार्ट मी उचललाय कारण मला तिथं योग्य वाटलं नाही आणि तिथं पूर्ण अर्पण नाही पॅटर्न काढण्यासाठी. तर इथं मी हा भाग ठेवला आहे आणि अशा पद्धतीने मी ब्लाऊज अगदी 2 मिनिटामध्ये ठेवून याची आता आपल्याला कटिंग करायची. तर 80 पॉईंट हा कपडा होता आणि 33 साईजचा ब्लाऊज, म्हणजे भरपूर कमी जाग्यामध्ये आपण ॲडजस्ट केले आणि खूप सुंदर याची आता कटिंग करायची. तर बऱ्याचदा काय होतं, बऱ्याच जणांना असं वाटतं का ज्यावेळेस आपण कटिंग करतो तर जे मेन फॅब्रिक आहे त्यावेळेस आपली व्यवस्थित कटिंग होत नाही, म्हणजे फेस टू फेस होत नाही, तर ती कटिंग चुकीची असन. तर त्या ताईंसाठी मी सांगते का ती चुकीची नसते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं अस्तर मेन असतं आणि जोडल्याच्या नंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही जोडल्याच्या नंतर आपण याला परत एकदा कट करून टाकतो जे उरलेला कपडा आहे. आपल्याला फक्त लक्ष द्यायचं आहे ते अस्तरकड, मेन फॅब्रिककड नाही. आता हा कपडा एवढा सुंदर आहे का कटिंग एकदम व्यवस्थित होऊन जाते, म्हणजे फेस टू फेस जरी बोललं तरी चालते. तर बघू शकतात अशा पद्धतीने याची कटिंग झाली. आता जे उरलेलं आहे ते पण मी कट करते. आपलं चॅनल फेसबुकला पण आहे वंदना गायकवाड नावाने, तर तिकडं जाऊन पण तुम्ही चेक करा, फॉलो करा आणि तिकडं पण मी व्हिडिओ टाकते. तर 3 चॅनल आहेत माझ्या जवळजवळ फेसबुकला आणि यूट्यूबला 2, तर तो तिन्ही चॅनलला फॉलो करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपली कटिंग स्टिचिंग कशा पद्धतीने असते.
तर हा पूर्ण ब्लाऊज अशा पद्धतीने कट झाला आहे. काही कमेंट असेल तर कमेंट करा आणि कमेंटनुसार आपण नक्की व्हिडिओ बनवू. आणि हा ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर Blouse Finishing या चॅनलला जाऊन चेक करा का कशा पद्धतीने हा ब्लाऊज झाला आहे. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.